प्रश्नमंजुषा पाचवीमध्ये आपलं मी स्वागत करतोय. प्रश्नमंजुषा पाचवी ही साहित्यिक आणि साहित्यिकांना मिळालेले पुरस्कार आणि त्यांचं गाव अशा अनुषंगानं आहे. मित्रांनो, तुम्हाला आता मी एक विशेष असं सांगणार आहे की मराठी साहित्य या विषयाच्या अनुषंगानं काही प्रश्न जर विचारायचे असतील तर काय विचारले जातात सर्वसाधारणपणे, हे काही मी निकष सांगतो तुम्हाला. म्हणजे सर्वसाधारणपणे विद्यार्थ्याला वाङ्मय व्यवहार, साहित्य विश्व माहीत असावं, हा त्यामागचा एक हेतू असतो. कारण जेव्हा तुम्हाला स्पर्धा परीक्षेतून तुमची निवड केली जाते तर त्याला, त्या उमेदवाराला, त्या विद्यार्थ्याला चौफेर ज्ञान असलं पाहिजे, तो बहुश्रुत असला पाहिजे, त्याचं व्यक्तिमत्व बहुआयामी असलं पाहिजे. हा उद्देश प्रश्नपत्रिका काढताना असतो किंवा ती परीक्षा घेण्यामागचाच हेतू बहुआयामी व्यक्तिमत्व कसं असलं पाहिजे या अनुषंगानं ते असलं पाहिजे. त्याला सगळ्या कारण काय असते माहिती आहे का, माणूस सर्वसाधारण एकारलेला माणूस काय करतो, एकारलेला एकांगी काहीच विषयामध्ये रस घेऊन उगं आपलं आपलं जीवन जगतो. दुसऱ्यामध्ये मला काही इंटरेस्ट नाही, याच्यामध्ये मला इंटरेस्ट नाही, तिथं मी येत नाही, इथं मी येत नाही, ते मला काही कळत नाही, ते मला जाऊ दे, ते मरू दे. म्हणजे हे जे असं कशा दुसऱ्या गोष्टीत रस घेतले, तुमच्यात कोण रस घेईल मग? आणि समाज ज्या ज्या विषय हाताळतो, समाजासाठी जे जे विषय उपकारक आहेत अशा विषयामध्ये प्रशासकाला रस असला पाहिजे, माहिती असली पाहिजे सर्वसाधारणपणे, हा त्यामागचा हेतू असतो. आता सर्वसाधारणपणे प्रश्न आणि ते प्रश्न तर मी विचारणारच आहे शेवटी, पण त्या अगोदर हे प्रश्न सर्वसाधारणपणे वाङ्मय व्यवहार आणि साहित्य व्यवहाराच्या संदर्भात कुठले विचारले जातात, तर एक निकष सर्वसाधारणपणे आतापर्यंत जे काही विचारलेत प्रश्न, तर त्यांचं जन्मस्थळ विचारलं जाते, त्यांनी लिहिलेली साहित्यकृती विचारली जाते, त्यांचं टोपण नाव विचारलं जाते, टोपण नाव देतात, पूर्ण नाव विचारलं जाते, लक्षात आहे. त्यांना मिळालेला एखादा महत्त्वपूर्ण पुरस्कार विचारला जातो. त्याचबरोबर साहित्य व्यवहारात काही वाद आहेत, काही विचार प्रवाह आहेत, काही साहित्य प्रवाह आहेत. तो लेखक, तो साहित्यिक कोणत्या साहित्य प्रवाहातला आहे? दलित साहित्य प्रवाह, आज त्यांना आंबेडकरवादी विचारधारेचा प्रवाह म्हणतात, आंबेडकरवादी साहित्य म्हणतात. ग्रामीण साहित्य, ग्रामीण साहित्य, आदिवासी साहित्य, स्त्रीवादी साहित्य, सर्वसाधारणपणे हे साहित्याचे प्रकार हे माहीत असणं गरजेचं आहे. तसं तर राजकारणी व्यक्तीला सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. खरं तर त्याची पण परीक्षा पाहिजे, कारण एका साहित्यिकाने एक पुस्तक घेऊन एका राजकीय व्यक्तीकडे गेला आणि त्यांना भेट द्यायला गेला होता. ते म्हणलं, याचं मी काय करू, याचं मी काय करू? नाही, त्यांनी म्हटलं असं, त्यांनी सांगितलं बाबा हे वाचावं, आम्हाला कुठं वेळ मिळतो वाचायला. ठीक आहे म्हणलं, मग ते कुठंतरी भेट द्या. म्हणजे सांगायचा हेतू हा आहे की त्या ठिकाणी काही काही व्यक्ती साहित्यकृतीचं कौतुक करतात. राजकारणी व्यक्ती किती वाचायचा वाचायचा नाही हा त्यांचा विषय असतो, पण त्याचं कौतुक करतात, त्यांना प्रेरणा प्रोत्साहन देतात. मी एकच उदाहरण सांगतो, मला जे अनुभवाला आलेलं. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाणकडे एक पुस्तकाचं प्रकाशन करायचं होतं, यशाचा राजमार्ग. मला वाटलं त्यांच्या हाताने करून टाकावा, जिथं वेळ भेटेल तिथं. <clears throat> तर त्यांनी नाही, तसं नाही म्हटलं, तुम्ही घरी या. त्यांनी टाईम दिला. त्यानंतर तुम्हाला जे माणसं घेऊन यायचे ते घेऊन या म्हटले. मग आम्ही तिथं ते फोटो काढला आणि मग निघत होतो. नाही नाही, बसा बसा म्हटलं. बसवलं आणि त्यासोबत कामाजी पवार साहेब, एकनाथ मोरे साहेब, असे अनेक दिग्गज व्यक्ती, प्राचार्य शंदारकर सर, अशा अनेक व्यक्ती होते. तर सांगायचा हेतू हा आहे की त्या साहित्यकृतीमध्ये काहीतरी रस घेण्याची वृत्ती, साहित्यिकामध्ये रस घेण्याची वृत्ती जशी राजकारणामध्ये पण असणं गरजेचं आहे, कारण ते सुद्धा एक समाजाचा घटक आहे. मला तर हे विचारत असतानाच जन्मस्थळ, साहित्य, टोपणनाव, पूर्ण नाव, पुरस्कार, लेखक, तो साहित्य कोणत्या विचार प्रवाहाचा आहे आणि त्यांचं एखादं स्टेटमेंट असते ते सुद्धा विचारलं. उदाहरणार्थ, लेखण्या मोडा तलवार हाती घ्या, बंदूक हाती घ्या, तर लेखणी मोडा आणि बंदूक हाती घ्या, अशा पद्धतीचं स्टेटमेंट. ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरली नसून, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरली नसून श्रमकरी कामगारांच्या तळहातावर तरली आहे, हे विधान कुणाचे आहे? तर हे अण्णाभाऊ साठेंचे आहे. अगोदरचं जे विधान सांगितलं, लेखण्या मोडा आणि बंदुका हाती घ्या, म्हणजे हा एक विद्रोह आहे. प्रत्यक्ष घ्या आणि तुम्ही मारामाऱ्या करा असा त्याचा अर्थ नसतो. म्हणजे कृतिशील होणं गरजेचं आहे. आता स्वातंत्र्याचा विषय आहे, ते स्वातंत्र्यवीर सावरकरांचं ते विधान आहे. आता तो काही जणाला संत साहित्य आवडत नाही, समजा भक्ती साहित्य आवडत नाही, पंडिती साहित्य आवडत नाही, तर तुम्हाला तुमचं व्यक्तिमत्व असं एकारलेलं असता कामा नये, तर तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत असलं पाहिजे. सगळे संत, सगळे विचारवंत माहीत पाहिजे. काही विचारवंत वैयक्तिक जीवनात त्या त्या अधिकाऱ्याला जर विचारलं तर तो वैयक्तिक जीवनात तो कदाचित काही ते इंटरेस्ट घेईल, काही घेणार, पण प्रशासन करत असताना सगळ्या विचारधारेसोबत, सगळ्या सोबत तुम्हाला तिरस्काराच्या भावनेनं वागता येत नाही. त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव तुम्हाला, सगळ्या व्यक्तीचं काम माहीत पाहिजे. बऱ्याचदा काय होते, आपल्याला इंटरेस्ट आहे त्याच माणसांचे आपले कामं पाहतो, दुसऱ्यांचे कामं आपण पाहतच नाही. त्याच्यामुळे ते काम त्या काहीच नाही, बिनमहत्वाचे आहेत असं वाटते. एखाद्या व्यक्तीला जेव्हा आपण समजून घेतो ना, तेव्हा गैरसमज दूर होतात. मग हे एखादा विषय समजून घेतला पाहिजे. ज्यांना प्रशासक व्हायचं आहे, प्रशासकीय पदावर जायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी, हा त्यामागचा या परीक्षेचा हेतू असतो. तर मित्र, अनेक काही गोष्टी मी पुढं तुम्हाला सांगतच राहणार आहे, कारण हे प्रबोधनाची मालिका सुरू करण्यामागचा हेतू असा आहे, केवळ प्रश्न सांगणे आणि उत्तर सांगणे एवढा हेतू नाही आहे. तर या अनुषंगानं काय प्रश्न विचारले जातात, कशा पद्धतीने प्रश्न, कारण मी स्वतः नेट एक्झाम पास आहे. सर्वसाधारण मुलाखतीमध्ये काही प्रश्न तुम्हाला विचारले जातात, ते व्यक्तिमत्वाची टेस्ट असते. मी प्रभारी प्राचार्य म्हणून अनेक वर्ष काम केलं आहे. त्यावेळेस आम्हाला इंटरव्ह्यूला जे विद्यार्थी यायचे तेव्हा कशा पद्धतीने ॲटिट्यूड त्यांचा असायला पाहिजे, कशा पद्धतीनं त्यांनी सर्वसाधारणपणे नॉलेज पाहिजे, हे ओळखणे गरजेचे असते. त्यासाठी ते विचारले जातात प्रश्न. <clears throat> तर विद्यार्थी मित्र, आजचा मी प्रश्न आपल्याला विचारणार आहे आणि प्रश्न बरेच जण मागचे पॅटर्न बघतात, तिथे एक थोडी चूक होण्याची शक्यता असते, तेवढी एक मी तुम्हाला सांगणार आहे आणि पुढं आपण बघणार आहोत. एक विद्यार्थी मला म्हणाला की सर काय रे, कसं काय, काय अभ्यास करायला सध्या, कसं काय नेट सेटचा अभ्यास करायला म्हणला. ठीक आहे.
आणि मागच्या सगळ्या प्रश्नपत्रिका बघितलं सर म्हणलं, आणि तशा पद्धतीने आता तेच प्रश्न रिपीट रिपीट होतात म्हणलं, आणि तेच प्रश्नाचा पाठ करून टाकावलं म्हणलं. <clears throat> मागचे प्रश्न रिपीट होत होत नाहीत असं माझं मत नाही, पण कधी कधी काय होते तुम्हाला सांगतो. आता एखाद्या वेळेस त्या पहिल्या प्रश्नपत्रिकेत मागच्या एखाद्या साहित्यिकाचं टोपण नाव विचारलं तरी दुसऱ्या याच्यात कदाचित पुरस्कार विचारला जाऊ शकतो. तिसऱ्या पुन्हा एखाद्या वेळेस त्याच्या साहित्यकृतीचं नाव विचारलं जातं, त्याचं जन्मस्थळ विचारलं जातं, त्याचं टोपण नाव विचारलं जातं, त्यांनं कोणत्या विचारधारेचं आहे विचारलं जाऊ शकतं, त्यांना कोणत्या विचारधारेचा प्रभाव आहे विचारलं जाऊ शकतं, ते कुठल्या विचारधारेत मुळात होते आणि मग कुठल्या विचारधारेकडे ते वळले असं विचारलं जाऊ शकते. त्यामुळं मुळातून प्रश्नपत्रिका हे शेवट तूप आहे. तुम्ही दूध समजून घेतलं पाहिजे, म्हणजे मुळातून त्यांचा अभ्यास केला पाहिजे. बऱ्याचदा मुळातून विद्यार्थी अभ्यास न करणे हे सुद्धा विद्यार्थ्यांच्या अपयशाचं कारण आहे. म्हणून मित्र, कुठल्याही विषयाचा अभ्यास तुम्हाला जर करायचा असेल, हे ठोकळे वाचणं, ठोकळे तुम्ही शेवटी वाचा हो, अगोदर ते मुख्य पुस्तकं वाचा. उदाहरण नीट परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी आधी NCERTचे सगळे मुळातून पुस्तकं वाचून काढले पाहिजे, सगळ्या कन्सेप्ट त्याच्या क्लिअर झाल्या पाहिजे. मुळातून विषय समजून घेणं अतिशय गरजेचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि यासाठी सातत्य, संयम, त्याच्यात बुडून जाणं. पोहायला शिकायचं असेल तर तुम्हाला असं म्हणता येत नाही, नाही वरवरच राहतो पाणी, मला जरा थंड तेवढं नका आवडत नाही, उगं वरवर. पाण्यात बुडायची तयारी ठेवावी लागते, तसं अभ्यासात बुडायची तयारी ठेवावी लागते, तर यशारूपी फळ येत असतात. तर आजचा पहिला प्रश्न असा आहे की खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे? तर त्याचं पहिलं अ ऑप्शन आहे श्रीकांत देशमुख, ब ऑप्शन आहे देवीदास फुलारी, क आहे जगदीश कदम आणि ड आहे व्यंकटी पावडे. आता याच्यामध्ये जे उत्तर आहे अंदाजापैकी लिहिता येत नाही आणि विशेष काही परीक्षा त्यांना निगेटिव्ह असतात मार्क ना, त्याच्यामुळे जातात, त्यामुळे ह्याचा अभ्यास असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, ग दी माडगुळकर यांचे टोपण नाव काय? ग दी माडगुळकर यांचे टोपण नाव काय? याला पर्याय असणार नाहीत आता पुढे चारला, ते तुम्हाला लिहायचं आहे. आणि कोणी जण प्रश्न विचारले ते कुठं लिहावं, तर यूट्यूबच्याच खाली चॅटबॉक्स असतो, त्या खाली लिहायचं, त्याचं उत्तर, <clears throat> प्रश्नाचं उत्तर काय आहे ते लिहायचं. प्रश्न टाकू शकता, वा टाईप करा ना.
किंवा अ ब कड म्हणजे पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न असं विचारू. आता पहिला प्रश्न आहे साहित्य अकादमी पुरस्कार, दुसरा गदी माडगुळकरांचा पुरस्कार, दोन क्रमांकाचा क्रमांक देतो मी आज तुम्हाला. बहिणा, दुसरा प्रश्न आहे प्रकाश वाटा हे आत्मचरित्र. आता तिसरा प्रश्न येतो तो, प्रकाश वाटा हे आत्मचरित्र कुणाचे आहे? आता आत्मचरित्र आणि चरित्रात एक फरक असतो. सर्वसाधारण एका वाक्यात सांगून थांबतो मी, एक दोन. आत्मचरित्र हे स्वतः स्वतःच लिहिलेले, मी माझी कहाणी सांगितली आत्मचरित्र असते. आणि माझ्यावर कोणीतरी लिहिलेलं असेल, माझ्या जन्मापासून ते आतापर्यंतचा म्हणजे जीवनाचा पूर्ण वृत्तांत जिथपर्यंत आहे तिथपर्यंतचा ते चरित्र असतं. सर्वसाधारणपणे इतरांचे चरित्र हे मेल्यानंतर लिहिले जाते, जिवंत असताना लिहायला पाहिजे, पण लिहितात, जिवंत असताना पण लिहिलेले आहेत, पण तितक्यापर्यंतचा काळ येतो, त्याच्या पुढचा येत नाही. अनेक चरित्रे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र त्यांच्या हयातीत लिहिले गेलेले आहे. बरं, अनेक चरित्र लिहिले गेलेले आहेत, सांगतो पुन्हा कधीतरी मी. आता पुढचा प्रश्न आहे बहिणाबाई, चौथा प्रश्न आहे बहिणाबाई चौधरी यांचा जन्म कोणत्या गावी झाला? बहिणाबाई चौधरींचा जन्म कोणत्या गावी झाला? तर त्या गावाचं नाव लिहायचं आहे. त्याचबरोबर पाचवा प्रश्न आहे आता, सोलापूर येथे 2006 मध्ये झालेल्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण? असा प्रश्न. कधी कधी इथे चकवा देऊ शकते. बऱ्याचदा काय होतं, त्याच गावात दोनदा साहित्य संमेलन झालेलं असू शकते, बरं का. मग तेच प्रश्न रिपीट केलं जाते, फक्त विशेषण बदललं जातं मग दुसऱ्या वेळेस. आणि आपण पहिल्यांदा वाचलेलं असतं किंवा 2006 मध्ये झालेल्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष हे होते, पटकुने त्या नावाला तेच नाव अजून पहिल्यांदा नंबरला देऊन टाकतात पटकुन्या, तेच नाव, अरे पाठ झालेलं आहे मला, पण इथे विशेषण बदललेलं असू शकते. म्हणजे मी या प्रश्नाबद्दल बोलत नाही, दुसऱ्या या प्रश्नाबद्दल सांगत नाही, तुम्ही कन्फ्यूज होऊ नका या प्रश्नाबद्दल, की असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच गावामध्ये जर डबल साहित्य संमेलन झालं, पुन्हा साहित्य संमेलन झालं, तर ते प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि विद्यार्थी पहिलं त्याला जे पाठ असते त्याच्यावर खटकुन्या टिक करून टाकतो. पण बाबा हे दुसरं संमेलन आहे, विशेषण दुसरं आहे, दुसरं संमेलन असल्यावर दुसरा साहित्यिक अध्यक्ष असतो. हे आपल्याला बारकाईनं विचारपूर्वक, त्यामुळे प्रश्न यशाचं एक गमक सांगतो स्पर्धा परीक्षेतल्या.
प्रश्न अतिशय बारकाईनं वाचायचा. बऱ्याचदा गृहीत धरायचं नाही, मध्येच खोच असते कुठंतरी, मग तिथं तुमची गलती होते आणि तिथंच खऱ्या अर्थाने मेरिट वाढत असतं विद्यार्थ्यांचं. मित्र, तुमचं मेरिट वाढावं, तुम्ही वेगवेगळ्या परीक्षेत पास व्हावं, हे माझा हेतू आहे. तर तुम्ही आपलं हे जे प्रबोधनाचं काम आहे, सगळेजण सहकार्य करत आहात हे पुढं नेण्यासाठी, म्हणून हे काम करायला अजून ऊर्जा येते, अनेक बळ येते. मी काही काम थांबवणार नाही, पण तुम्ही जोपर्यंत त्याचा उपयोग घेणार आहात तोपर्यंत मी काम करतच राहणार आहे. धन्यवाद.